Venkatramana Govinda, Laxmiramana Govinda, Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र महिना असतो बघा. या महिन्यामध्ये आपल्याला बऱ्याच देवदेवतांची सेवा करण्याची संधी मिळत असते. आपल्या सगळ्यांचे बघा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे लक्ष्मीचे व्रत हे आपले चालूच आहेत. त्याचबरोबर अत्यंत प्रभावी सेवा आपल्याला या महिन्यामध्ये करता येते, तर ती म्हणजे व्यंकटेश स्तोत्राची सेवा. आता ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये नक्कीच लक्ष्मी ही धावत येत असते. जिथे जिथे लक्ष्मी विष्णूंचा वास असतो तिथे तिथे लक्ष्मी ही असते म्हणजे असतेच. त्यामुळे बघा माता लक्ष्मीची तर सेवा करायचीच आहे, त्याबरोबरच भगवान विष्णूंची सेवा करणे सुद्धा खूप अनिवार्य आहे. आपण भगवान विष्णूंची सुद्धा सेवा केलीच पाहिजे. माता लक्ष्मीला काय प्रिय आहे, तर माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा ही अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे हा महिना खूप प्रभावी आहे व्यंकटेश स्तोत्राची सेवा करण्यासाठी. तर बघा, हे व्यंकटेश स्तोत्रांची सेवा आपल्याला कशी करायची आहे, कोणी करू शकतं, कधी सुरुवात करायची आहे, कशा पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तिरुपती बालाजी इतके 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 प्रभावशाली देवता आहेत, ते भगवान विष्णूंचंच एक रूप आहेत. त्यामुळे बघा यांची आपण सेवा केली तर कधीच आपल्याला कशाची कमी पडणार नाही. त्याकडे तुमचे पैसे अडकलेले आहेत, ते तुम्हाला पैसे परत देत नाहीयेत किंवा तुमच्यावर खूप मोठा कर्जाचा डोंगर चढला आहे, त्यासाठी तुम्ही ही सेवा नक्की करू शकता. किंवा बघा आयुष्यामधील तुमच्या काहीही अडचणी असू द्या, कोणाची लग्न जमत नाहीयेत, कोणाला मूलबाळ होत नाहीयेत किंवा इतर काही अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये असतील तरी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. ही बघा आता ही सेवा कोणी कोणी करू शकतो, तर ही सेवा मुलं मुली, विवाहित महिला, विधवा महिला, त्याचबरोबर पुरुष सगळेजण ही सेवा करू शकतात. आता ही सेवा आपल्याला कधी सुरुवात करायची आहे? आता ही सेवा तुम्ही कधीही स्टार्ट करू शकता, कोणत्याही दिवसापासून ही सेवा तुम्ही स्टार्ट करू शकता. अगदी सोमवार, मंगळवार, बुधवार कधीही सेवा तुम्ही स्टार्ट करू शकता. ही सेवा किती दिवसाची करायची असते, तर बघा ही सेवा आपल्याला 3 दिवसांची करता येते, 7 दिवसांची करता येते, तसंच 21 दिवसांची सुद्धा ही सेवा करता येते. ही सेवा करण्यासाठी कोणती वेळ आहे, तर बघा व्यंकटेश स्तोत्राची ही जी सेवा आहे तर ही सेवा करण्याची वेळ आहे बघा आपल्याला रात्री 12 वाजता ही सेवा करायची आहे. हो, रात्री 12 वाजता आपल्याला या सेवेला सुरुवात करायचं आहे. या सेवेसाठी आपल्याला पूजा मांडणी करण्याची गरज आहे का, तर बघा ते सर्वस्वी तुमच्यावर डिपेंड आहे. तुमची म्हणजे आता बऱ्याच जणांचे घरं सुद्धा छोटे असतात, त्यामुळे त्यांना शक्य होत नाही की पूजा मांडणी आपल्याला बघा आपण 3 दिवसांचं करणार असेल तर 3 दिवस आपल्याला पूजा मांडणी तशीच ठेवायची असते. 7 दिवस किंवा 21 दिवसांची तुम्ही सेवा करणार असेल तर 21 दिवस तशीच पूजा मांडणी ठेवायची असते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये तेवढी पुरेशी जागा आहे, तुम्हाला इतर लोकांना काही प्रॉब्लेम नसेल किंवा तुमच्या घरामध्ये लहान मुलं वगैरे नसतील तर तुम्ही नक्कीच पूजा मांडणी करून ही सेवा करू शकता. पूजा मांडणी नाही केलं तरी चालेल, तुम्ही फक्त आपल्या देवघरासमोर बसून सुद्धा ही सेवा करू शकतात. आता पूजा मांडणी कशी करायची तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे. बघा पूजा मांडणीसाठी एक पाट घ्या, चौरंग घ्या, त्याच्यावरती लाल, पिवळं, हिरवं जे शुभ रंग आहे ते रंगाचा वस्त्र आपल्याला अंतरायचं आहे. त्याच्यावरती बघा आपल्याला कलश स्थापना करायची आहे. तुमच्याकडे तिरुपती बालाजींची फोटो तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही पूजा मांडणीमध्ये ठेवू शकता किंवा बघा तुमच्याकडे विष्णूंची फोटो आहे, मूर्ती आहे, ती सुद्धा तुम्ही ठेवू शकतात किंवा तुमच्याकडे सत्यनारायणाचा फोटो असेल तो सुद्धा तुम्ही ठेवू शकतात, कारण ते सुद्धा भगवान विष्णूंचेच रूप आहेत. किंवा बघा यातलं तुमच्याकडे काहीच नसेल तर बालकृष्ण जे असतात ते प्रत्येकांच्या घरी असतात, तर बालकृष्णाची फोटो मूर्ती सुद्धा तुम्ही या पूजा मांडणीमध्ये ठेवू शकतात. सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. आता बघा आपल्याला या सेवेला 12 वाजता, रात्री 12 वाजता या सेवेला सुरुवात करायची आहे. त्यासाठी बघा आपल्याला रात्री आंघोळ सुद्धा करायची आहे. काही तर आपण ऑलरेडी आंघोळ केलेलीच असते, पण रात्री आपण 12 वाजता सेवेला बसणार आहोत, त्यामुळे आपल्याला रात्री परत एकदा आंघोळ करायची आहे. तर तुम्हाला वाटेल मी फक्त तोंड हातपाय धुतलं तर चालेल का, तर तसं चालणार नाही. तुम्ही वाटलं तर फक्त पाण्याने आंघोळ करा, म्हणजे साबण वगैरे न लावता जरी तुम्ही आंघोळ केला तरी चालेल, पण आपल्याला आंघोळ ही करायचीच आहे. कारण आपण दिवसभर किती ठिकाणी आपण फिरत असतो, किती लोकांसोबत आपलं बोलणं होत असतं, किती निगेटिव्हिटी आपल्यामध्ये दिवसभरामध्ये आपल्या सोबत असते, त्यामुळे ते सगळं धुवून काढण्यासाठी आपल्याला आंघोळ करायची आहे. बघा तुम्ही 11:15 वगैरे आंघोळ करू शकतात आणि त्याच्यानंतर म्हणजे तुमचं सगळं आवरून वगैरे करेक्ट 12 वाजता आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. करेक्ट 12 वाजता या सेवेला सुरुवात करायची आहे. त्यामुळे तुम्ही जिथे कुठे ही सेवा करणार आहे तिथे तुम्ही 12 वाजता तुम्ही रेडी असायला पाहिजे ही सेवा स्टार्ट करण्यासाठी. आता आपल्याला कोणती सेवा करायची आहे तर बघा यासाठी आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर हे पठण आपल्याला 21 वेळेस व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा आता जे स्वामी सेवेमध्ये आहेत तर ते मलित नित्य सेवेमध्ये सुद्धा व्यंकटेश स्तोत्राचं ते पठण करतात आणि इतर लोक सुद्धा बरेच आहेत जे व्यंकटेश स्तोत्राचं रोज पठण करतात.
बऱ्याच जणांना हा सुद्धा प्रश्न पडू शकतो की आपल्याला हे व्यंकटेश स्तोत्र मराठीत वाचायचं आहे की संस्कृतमधलं वाचायचं आहे. तर बघा, जे संस्कृतमधलं व्यंकटेश स्तोत्र आहे तर ते 15 ओवींचं आहे आणि जे मराठीतलं व्यंकटेश स्तोत्र आहे तर ते 108 ओवींचं आहे. तुम्ही मराठी केलात तरी चालेल, तुम्ही संस्कृत केलात तरी चालेल. आता बरेच जण असे आहेत की जे रोज मराठी व्यंकटेश स्तोत्राचं पठण करतात किंवा जे बरेच जण असे आहेत जे रोज संस्कृत व्यंकटेश स्तोत्राचं पठण करतात. तर तुम्ही रेग्युलरमध्ये जे करतात त्यासुद्धा स्वतःचं पठण तुम्ही करू शकतात. आता जर समजा नवीन सेवेकरी आहेत, त्यांना नवीन सेवा करायची आहे, तर मी तुम्हाला सांगेन की तुम्ही संस्कृतमधील जे व्यंकटेश स्तोत्र आहे ते तुम्ही या सेवेमध्ये पठण करा. तुम्ही जेव्हा केव्हा ह्या सेवेला सुरुवात करणार आहात त्याच्या अगोदर म्हणजे आपल्या डोळ्याखालून हे व्यंकटेश स्तोत्र जाऊ द्या. म्हणजे तुम्ही मराठी करणार असाल, संस्कृत करणार असाल, पण आपल्या डोळ्याखालून हे जाऊ द्या. 2-4 दिवस तुम्ही हे व्यंकटेश स्तोत्र म्हणण्याची प्रॅक्टिस करा थोडं, म्हणजे आपण जेव्हा केव्हा सेवा स्टार्ट करू त्यावेळेस आपल्याकडून कोणते उच्चार चुकणार नाहीत. यासाठी बघा, 12 वाजता दिवा प्रज्वलित करायचा, आपलं अगरबत्ती धूप लावायची आणि आपल्याला 21 वेळेस व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. पठण करताना आपलं मन विचलित होणार नाही याची काळजी घ्या. पूर्ण समर्पित होऊन ही सेवा करा. बऱ्याच जणांनी सुद्धा हे ऐकलं असेल की व्यंकटेश स्तोत्र करताना मला भयानक अनुभव आला, माझा हा थरारक अनुभव होता, मला साप दिसला, हे झालं ते झालं, मला असाच आवाज आला तसाच आवाज आला. मला तरी असं वाटतं की खरंच आपण तेवढे महान आहोत का की साक्षात आपल्याला भगवान दर्शन देतील. मला तरी असं वाटतं आपण सेवा करतोय ना तर मन आपल्या सेवेमध्ये असायला पाहिजे, तरच आपली सेवा आपल्या देवतांपर्यंत पोहोचत असते. देव आपल्याला साथ देतात, आपल्याला अनुभव देत असतात, संकेत देत असतात, पण ते साक्षात आपल्या समोर येऊन आपल्याला दर्शन देतील इतके तर आपण महान नाहीत. 21 वेळेस आपल्याला पठण करायचं आहे. तर बघा, तुम्ही 21 कॉईन घेऊ शकता, 1-1 रुपयाचे तुम्ही 21 कॉईन घ्या किंवा शेंगदाणे घ्या, म्हणजे तुम्ही बरोबर तुमचं 21 काउंटिंग होईल. एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आणि जे नाणं आहे ते आपल्याला आपल्या पूजा मांडणीच्या तिथे ठेवायचं आहे. पती बालाजींना आपलं 21 वेळेस पठण झाल्यानंतर काहीतरी गोड नैवेद्य दाखवायचा आहे. साखर दाखवा, खडी साखर दाखवा किंवा एखादं फळ दाखवा आणि त्याच्यानंतर तिरुपती बालाजींची आपल्याला आरती करायची आहे. असं करून तुम्ही झोपू शकता. ही कंटिन्यू आपल्याला 3 दिवस ही सेवा करता येते. तुम्ही जर ठरवलं असेल 7 दिवस करायची तर 7 दिवस करा, 21 दिवसांची तुम्हाला सेवा करायची असेल तर 21 दिवस करा. आणि लास्टच्या दिवशी बघा, 3 दिवसांची तुमची सेवा झाली रात्री, लास्टच्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तिरुपती बालाजींना म्हणजे खिचडी असते सप्पक, ती खिचडी त्यांना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही खिचडीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता आणि एखाद्या सुवासिनीला तुम्ही जीव घालू शकता किंवा जो शिदा असतो तो शिदा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन तो ब्राह्मणांना देऊ शकतात किंवा यथाशक्ती तुम्ही तुमच्या जवळ तिरुपती बालाजींचं मंदिर असेल गावाजवळ किंवा गावामध्ये तर तिथे जाऊन तुम्ही दर्शन घ्या आणि तुम्ही यथाशक्ती तुम्हाला जमेल तेवढी दक्षिणा आपल्याला दानपेटीमध्ये टाकायची आहे. आपल्याला काही नियमांचं सुद्धा पालन करायचं आहे. तर बघा, काही जण ही सेवा म्हणजे अगदी 3 दिवस उपवास राहून ही सेवा करतात, अगदी ते फक्त फळं खातात आणि ही सेवा करतात असे सुद्धा काही जण करतात, पण प्रत्येकांना उपवास करणं शक्य होत नाही. त्यामुळे बघा, तुम्ही उपवास करायचा का नाही हा सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे किंवा तुम्ही नॉर्मल जसं आपण जेवण करतो त्या पद्धतीने जेवण करून आपल्याला ही सेवा करता येते. फक्त बघा, या काळामध्ये आपल्याला मांसाहार हा कडकडीत वर्ज्य आहे. मद्यपान वगैरे हे या गोष्टी या काळामध्ये व्हायला नाही पाहिजे. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं सुद्धा आपल्याला कडकडीत पालन करायचं आहे. शक्यतो बघा आपल्याला परान्न अन्न सुद्धा टाळायचं आहे. तर असे साधे सोपे नियम आहेत, या नियमांचं पालन करून आपल्याला ही सेवा करायची आहे. खरंच ही खूप सुंदर सेवा आहे. माझ्या घरामध्ये सुद्धा ही सेवा झालेली आहे. खूप घरामध्ये एक वेगळंच वातावरण तयार होतं आणि असं म्हणणार नाही की तुम्ही आता आज सेवा करताय, 3 दिवसांची आपण सेवा करतोय तर तुमच्यावर पैशांचा पाऊस होईल असं घडत नाही. कोणती सेवा केलात तुम्ही आज तर असं घडणार नाही. पण तुम्ही सेवा करताय ना तर तुमची जी इच्छा आहे ती इच्छा तुम्ही तिरुपती बालाजींना सांगितली आहे, त्यांच्यापर्यंत तुमची इच्छा गेलेली आहे. त्यामुळे ते आज ना उद्या तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करणार, नक्कीच तुम्हाला ते मार्ग दाखवणार, काही ना काही घडेल. ज्या काही अडचणी आहेत आयुष्यातील त्या नक्कीच दूर होतील आणि तुम्हाला योग्य मार्ग सुद्धा मिळेल. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी म्हणत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.